नमस्कार मित्रांनो, इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमीच्या या युट्यूब चॅनेलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आदिवासी विकास विभागामार्फत जी जाहिरात आलेली त्याच्यामध्ये विविध पद आहेत, जवळपास 15 पेक्षा अधिक पद आहेत. तर यांपैकी कोणत्या पदांसाठीची काय पात्रता आहे आणि तुम्ही कोणत्या पदासाठी पात्र आहात हे कसं कळणार आहे, ज्यावेळी आपण सर्व पात्रता बघू त्याच वेळी. मग आजच्या या व्हिडिओमध्ये जे जे काही पद या ऍडव्हर्टाइजमेंटमध्ये आलेले आहेत तर त्या सर्व पदांसाठी काय पात्रता आहे, तर ती सर्व पात्रता आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जे आहे तर ते जाणून घेणार आहोत. म्हणून तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्ही देखील जर सरळ सेवा भरतीची तयारी करत असाल, येणाऱ्या आदिवासी विकास विभाग, लेखा कोषागारे, अन्न औषध प्रशासन विभाग तसेच इतर सर्व महानगरपालिकांच्या भरतींसाठी तुमच्यासाठी सरळ सेवा भरती बॅच आपण लॉन्च केलेली. ही पूर्णतः ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच आहे, म्हणजे सर्वच्या सर्व लेक्चर्स आजच तुम्हाला इथं उपलब्ध बघायला मिळतील. अधिक माहितीसाठी या तुम्ही या दिलेला जो नंबर आहे तर याला तुम्हाला कॉल करायचा आहे. बघूया आपण एक एक करून सर्व पात्रता पाहणार आहोत. बघा, सगळ्यात आधी जर पहिलं पद आहे तर ते आहे वरिष्ठ आदिवासी विकास निरीक्षक. हे सगळ्यात महत्वाचं पद आहे मित्रांनो, या जाहिरातीमधलं सगळ्यात उंच पद, हायेस्ट लेवलचं पद, एक ऑफिसर लेवलचं पद तुम्ही एक म्हणू शकता, खूप चांगलं पद आहे. याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे की तुम्ही सेकंड क्लास म्हणजे काय, द्वितीय श्रेणीमध्ये पास पाहिजेत आणि तुमच्याकडे पदवी पाहिजे, फक्त पदवी पाहिजे. पण ही पदवी कोणती पाहिजे मित्रांनो, कला शाखेची, विज्ञान शाखेची, वाणिज्य शाखेची, विधी शाखेची, शिक्षण किंवा शारीरिक शिक्षणशास्त्र यांमधील पदवी पाहिजे. आता इथे कळीचा मुद्दा असा आहे मित्रांनो, इथं आलेला आहे विज्ञान. या विज्ञानामध्ये BSc येतं, हे तर प्रॉब्लेम नाही काही, पण याच्यामध्ये इंजिनिअरिंग आणि मेडिकल हे येतं का याच्या बाबतीत मित्रांनो अजूनही कन्फ्युजन आहे. मागच्या वेळी जेव्हा ऍड आली होती तेव्हा पण एक कन्फ्युजन होतं आणि याच्यासाठी आपल्याला त्यांनाच कॉल करून जे आहेत तर ते विचारावं लागतील. त्यांचे कॉलिंगचे नंबर्स दिलेले आहेत, त्यांना ईमेल दिलेले मित्रांनो. जी मुलं या दोन संवर्गातील असतील त्यांना वाटत असेल की मला इथं अप्लाय करायचंय, करू शकतात का नाही, याच्याविषयी अधिक माहितीसाठी तुम्हाला त्यांनाच मेल करावा लागेल. ओके, पुढे संशोधक सहाय्यक, याच्यासाठी काय म्हटलेले, पदवी पाहिजे तुमच्याजवळ, फक्त पदवी. म्हणजे ही पण कोणासाठी मित्रांनो, सर्व पदवीधरांसाठी आहे. म्हणजे काय, पहिले एक पद पाहिलं की ज्याला पदवीधर करू शकतात, दुसरे एक पद पाहिलं त्याला पण पदवीधर करू शकतात. आणि हे अशी पद आहेत की याला टायपिंगची गरज नाही, ते पण छान आहे. परंतु इथे एक प्राधान्य त्यांनी म्हटलेले आहे, कोणाला प्राधान्य देऊ आम्ही, ज्याचा अभ्यास म्हणजे ज्याचा पास झालेला असेल गणितमध्ये, अर्थशास्त्रामध्ये, वाणिज्यमध्ये किंवा स्टॅटिस्टिकमध्ये जर तो पास झालेला असेल, त्याची पदवी असेल तर आम्ही त्याला थोडंसं प्रिफरन्स देऊ. आता प्रिफरन्स कशा पद्धतीने असेल तर ते आपण नंतरच्या ज्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत किंवा त्यांच्या जाहिरातींमध्ये आपल्याला हे व्यवस्थित पद्धतीने बघावं लागणार आहे. पुढे उपलेखापाल आणि मुख्य लिपिक, याच्यासाठी काय पाहिजे मित्रांनो, फक्त पदवी ही महत्वाची आहे, पदवी पाहिजे आहे. म्हणजेच काय की पदवीधरांसाठी तिसरं पद आहे की डायरेक्टली ते अप्लाय करू शकतात, हे तिसरं पद आपलं झालं मित्रांनो. परंतु ज्यांचं मास्टर झालं असेल ना, मास्टर ग्रॅज्युएशन किंवा शिक्षणशास्त्रातील ज्यांची पदवी असेल ना, त्यांना आम्ही प्राधान्य देऊ.
पुढे आदिवासी विकास निरीक्षक, याच्यासाठी काय पाहिजे मित्रांनो? फक्त पदवी पाहिजे. म्हणजे हे पण छान आहे. म्हणजे किती झालं मित्रांनो, हे तुमचं चौथं पद झालं. म्हणजे विचार करा, एक पदवीधर व्यक्ती तर 4-4 पदांना जो आहे तर तो अप्लाय करू शकतो आहे. पुढचं इथं पण पदवीच आहे मित्रांनो, म्हणजे किती पद झालं हे? 5 नंबरचं पद झालं. आलं लक्षात? 5 नंबरचं पद झालं आणि इंजिनिअरिंग फार्मसी सोडली तर हे 4 नंबरचं पद झालं ते. ओके, पहिलं जर आपण नाही म्हटलं तर तरी पण 5 अशी पद आहेत लगातार कंटिन्यू, तर यांना पदवीधर आहे मित्रांनो. म्हणजे पदवीधरांसाठी खूप चांगली संधी, एवढे 5-5 पद तुम्हाला इथं बघायला मिळू शकतात. पुढे लघु टंक लेखन, याला मात्र पदवीधर चालणार नाही, याची अर्थ थोडीशी टफ असते मित्रांनो. किती टफ असते बघा, याला 80 शब्द प्रति मिनिटचं लघु लेखनाचं सर्टिफिकेट लागतं, जे सर्टिफिकेट काढायलाच खूप दिवस लागून जातात. आणि याच्यासाठी 10वी पास पाहिजे, फक्त SSC पाहिजे, 10वी पास पाहिजे. तसेच 40चं इंग्लिशचं पाहिजे आणि 30चं मराठीचं पाहिजे, हे टायपिंग लागतं. आणि याच्यासोबत लघु लेखनाचं लागतं, हे फार कमी लोकांकडेच असतं, हे त्यांच्यासाठी ही अर्हता असणार आहे. पुढचं अधीक्षक पुरुष आणि अधीक्षक स्त्री, याच्यामध्ये एक स्पेसिफिक पदवी वाले चालतील. कोणती पदवी? समाजकार्य, समाज कल्याण, आदिवासी कल्याण, आदिवासी प्रशासन या विभागातील ज्यांची पदवी असेल तर स्त्री म्हणजे महिला आणि पुरुष या दोघांमध्ये पुरुष पुरुषांच्या कॅटेगरीमध्ये अप्लाय करतील, महिला महिलांच्या कॅटेगरीमध्ये अप्लाय करतील, कारण की ही दोन दोन पद आहेत मित्रांनो, इथं दोन पद असणार वेगवेगळे. पुढचं आहे गृहपाल स्त्री आणि गृहपाल पुरुष यांच्यासाठी पद. यांचं काय पाहिजे मित्रांनो? मास्टर ग्रॅज्युएशन पाहिजे. कशामध्ये? समाजकार्य, समाज कल्याण, आदिवासी कल्याण, आदिवासी प्रशासन याच्यामध्ये मास्टर डिग्री त्यांची पाहिजे. म्हणजे आधीचे जे पद होतं तर त्याच्यामध्ये काय फक्त पदवी पाहिजे होती, पण ती पदवी यांच्यामध्ये पाहिजे होती. म्हणजे ज्या लोकांकडे समाजकार्य, समाज कल्याण प्रशासन, आदिवासी कल्याण याची जे मास्टर ग्रॅज्युएशन असेल तर ते दोन पदांना करू शकतात. एक कोणतं? अधीक्षक, आणि दुसरं हे गृहपाल या पदाला करू शकतात. पुढचं पाहणार आहोत ग्रंथपाल या पदासाठी काय पाहिजे मित्रांनो? 10वी पास पाहिजे. तुम्ही फक्त 10वी पास पाहिजे, पण तुमच्याकडे ग्रंथपाल प्रशिक्षणचं प्रमाणपत्र पाहिजे. हे फार महत्वाचं आहे. ग्रंथालय प्रशिक्षणचं प्रमाणपत्र पाहिजे तरच तुम्ही इथं अप्लाय करू शकतात. हे फार कमी लोकांकडे असेल, हे त्यांच्यासाठी आहे. पुढचं आहे सहाय्यक ग्रंथपाल, याच्यासाठी पण 10वी पाहिजे आणि ग्रंथपालचं प्रशिक्षणाचं प्रमाणपत्र पाहिजे, हे पण एक महत्वाचं पद आहे. पुढचं आहे 10वी पास वाल्यांसाठी, फक्त 10वी पास आहे मित्रांनो, काहीच म्हटलेलं नाही, हे पाहिजे ते पाहिजे, टायपिंग पाहिजे असं काही म्हटलेलं नाही. आणि तुम्हाला सांगतो याचा अभ्यासक्रम पण लय सोपा आहे. बाकीच्या पदांना मॅथ आहे, याला मॅथच नाही अजिबात. म्हणजे प्रयोगशाळा सहाय्यक हे असं पद आहे ना मित्रांनो, याला कोणते कोणते सब्जेक्ट आहेत? मराठी 25 प्रश्न, इंग्लिश 25 प्रश्न, GS 25 प्रश्न आणि विज्ञान आहे मित्रांनो, विज्ञान आहे, सामान्य विज्ञान 10वी पर्यंतच स्टेट बोर्डचं. याला मॅथ हा विषयच नाही. म्हणजे जे मॅथ मध्ये कमजोर असतील तर त्यांनी नक्कीच या पदाला अप्लाय करा, कारण की याला सायन्स 50 मार्काला, सॉरी म्हणजे 25 याला जे आहे तर ते ठेवलेलं आहे मॅथच्या ऐवजी. इथं 10वी पास आहे, म्हणजे हे 6वं पद झालं मित्रांनो. म्हणजे जर एखादा पदवीधर असेल ना तर त्याला 6 पद आहेत मित्रांनो डायरेक्ट अप्लाय करायला. किती मिनिट आहे? 6 पद. हे दहावीचं पण मी त्याच्यात इन्क्लूड केलेलं आहे, कारण की त्याची दहावी असेलच आणि दहावी वाल्याला फक्त फक्त दहावीच आहे किंवा बारावी आहे त्यांना तर हे पद खूप चांगलं जे आहे तर ते असणार आहे मित्रांनो. पुढे हे नवीन पद आलेले आहे, कॅमेरामॅन कम प्रोजेक्ट ऑपरेटर, हे एक नवीन पद आलेले मित्रांनो. याच्यामध्ये काय सांगण्यात आलेलं आहे की 12वी पाहिजे तुमची आणि तुमचा डिप्लोमा पाहिजे. कशामध्ये डिप्लोमा पाहिजे? फोटोग्राफीमध्ये. फोटोग्राफीमध्ये डिप्लोमा पाहिजे. खूप कमी लोकांचाच असेल, ज्यांचा असेल त्यांनी नक्कीच अप्लाय करा. खूप कमी कॉम्पिटिशन या पदासाठी जे आहे तर ते असणार आहे. पुढे एक नवीन पद आलेले जे पदवीधरांसाठी आलं मित्रांनो. म्हणजे पदवीधरांसाठीची किती 7 पद आली आतापर्यंत मित्रांनो. किती 7 पदं झाली मित्रांनो. लक्षात घ्या, एखादा जर तुम्ही पदवीधर असाल तर पदवीधर मॅक्सिमम 7 पदांसाठी अप्लाय करू शकतो. हे एक महत्वाची बाब तुम्ही इथं लक्षात ठेवा. हे एकदम छान पद आहे मित्रांनो आणि याच्या जागा पण चांगल्या आलेल्या आहेत. तर सगळ्यांनी याला जो आहे तर तो नक्की फॉर्म भरायचा आहे पदवीधरांसाठी. म्हणजे ज्यांना फॉर्म भरायचा असेल त्यांनी 7000 रुपये हे याच्यासाठी लोन वगैरे फाईल बिल असेल तर अप्लाय करून द्या मित्रांनो. तुमच्या जवळ 7000 असतील तर हे सगळेच्या सगळे पदांसाठी तुम्ही जे आहे तर ते अप्लाय करू शकता. चला, उच्च श्रेणी लघु लेखक याला पण एकदम खूप खतरनाक हे लागते. जसं की 120 मराठी आणि इंग्रजीचं लघुलेखनाचं पाहिजे, 30 मराठीचं आणि 40 इंग्रजीचं टायपिंगचं सर्टिफिकेट पाहिजे, MSCIT पाहिजे. अशा या अटी आहेत. या अटी फार कमी लोकांकडेच असतात. पुढे आहे निम्न श्रेणी लघुलेखक, याला पण सेम आहे, फक्त याला 100 शब्दांचं लागतं, त्याला 120 शब्दांचं लागत होतं. ही अर्हता पात्रता कधीपर्यंत पूर्ण पाहिजे? 1 ऑक्टोबर 2024 पर्यंत तुमची जी आहे तरी पूर्ण लागणार आहे मित्रांनो. आणि इथं जर पूर्ण असेल तरच तुम्ही जे आहे तर ते अप्लाय करू शकणार आहे. तर अशा पद्धतीने आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलं की सर्व पात्रता वेगवेगळ्या पदांसाठी, आणि तुम्ही जर पदवीधर असाल तर तुम्ही किती पदांना अप्लाय करू शकता? 7 पदांना. ती 7 कोणती कोणती पद आहेत तर ती सर्व पदं पाहिलेली आहेत. आणि हा व्हिडिओ पाहिल्यानंतर लगेच तुम्ही 7000 रुपये जमवायला जे आहे तर ती सुरुवात करून द्या मित्रांनो. ज्यांना सर्वच्या सर्व पदं भरायचेच असतील, ज्यांना वाटतं की नाही मला सरकारी नोकरी पाहिजेच आहे, मी जी ऍड आली तिला भरेल, तर त्याला मॅक्सिमम 7000 रुपये जे आहे तर ते लागतीलच, ते एवढे पैसे तो भरण्यासाठी त्याला शुल्क लागणार आहे. आणि तुम्हाला जर सरळ सेवेची तयारी करायची असेल आणि तुम्हाला वाटलं की आता मला भविष्यात काही जास्त परीक्षेचे फॉर्म भरायचे नाही आहेत, मला हीच परीक्षा जी आहे तर ते पास होऊन लगेच लागून जायचंय, तर तुम्ही तुमची तयारी करू शकता Infinity Spardha Pariksha Academy सोबत. तर याच्यासाठी तुम्ही काय करा, हे जे दिलेले नंबर्स आहेत याला संपर्क साधा, ते तुम्हाला आपल्या या सरळ सेवा भरती कोर्स विषयी जे आहे तर ते सर्व माहिती देतील. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.